नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 8000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव 8000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 8000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 8000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 8000 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावाची परिस्थिती काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाचा बाजारभाव काय आहे, हे सगळं जाणून घेण्यापूर्वी आपण पहिल्यांदा बघूयात आंतरराष्ट्रीय बाजाराची स्थिती. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव आहे तो सध्या आपल्याला मागच्या एका महिन्यामध्ये 20% तेजी दाखवत 92 सेंट्सच्या वर आलाय.
सध्या चीनची कापसाची आयात मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आणि यंदा घटलेलं कापसाचं उत्पादन यामुळे झालंय काय मित्रांनो की कापसाच्या मागणी पुरवठ्यात जागतिक बाजारामध्ये थोडीशी आपल्याला तफावत दिसत आहे. यामुळे कापसाचा बाजारभाव आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दाखवत आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराची स्थिती बघितली तर ही परिस्थिती भविष्यात जर कायम राहिली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा आपल्याला 100 सेंट्स क्रॉस होताना दिसणार आहे आणि या तेजीचा फायदा देशांतर्गत कापसाच्या बाजारभावाला सुद्धा मिळणार आहे. शिवाय देशामध्ये सुद्धा कापसाचं उत्पादन हे अत्यंत कमी आहे, परंतु सध्या कापसाची आवक ही चांगली आहे, 1,70,000 गाठीच्या आसपास आहे. ही आवक आपल्याला येत्या 30 दिवसामध्ये या ठिकाणी 1.25 लाख गाठीपर्यंत खाली येताना दिसेल. जशी जशी कापसाची आवक आपल्याला त्या ठिकाणी घटताना दिसेल तसा तसा कापसाच्या बाजारभावाला आधार मिळेल. 15 मार्च नंतर कापसाच्या बाजारभावात चांगली तेजी येण्याची शक्यता आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये कधीही कापसाचा बाजारभाव चांगल्या आणि प्रचंड तेजीमध्ये जर 8000 पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. कापूस विक्रीचा विचार मग मनामध्ये स्वाभाविक येणं, मग कधी करायची कापसाची विक्री? तर लक्षात घ्या, कापसाची विक्री आपल्याला काय करायचं आहे की कापसाचा बाजारभाव जसा जसा तेजी दाखवेल तशी तशी विक्री करत जायचे. परंतु माझं मत आहे की आपण 25 ते 50% कापूस हा 8000च्या भावासाठी जर ठेवला तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. यामुळे आपण घाई गडबड न करता गरजेपुरता कापूस हा सध्या विकावा. इथून 300-400ची तेजी आली की 25% तिथं विकावा आणि शिल्लक राहिलेला 25 ते 50% कापूस आपल्या आर्थिक गरजेनुसार विकत असताना स्टॉक करून 8000च्या बाजारभावाची वाट बघावी. तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये 8000चा बाजारभाव मिळण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. मग भविष्यामध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव काय राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.